त्र्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी बी आमच्या काय पुलाचं कुठं काय नाही.
कपडे बदलायची ती सोय होत नाही. आमचे दोन दोन तीन तीन महिने शाळा बुडते.
मलाच नाही तरी सर्व विद्यार्थ्यांना घरून शाळेत जाण्यासाठी खूप अडचणी येतात. त्यामुळे आमच्या आमच्या परीक्षाही होत नाहीत, काय काय परीक्षा बुडल्या जातात. त्यामुळे आमच्या शिक्षणाला खूप खूप अडचण येते.
गेल्या अधिवेशनात आमदार यशवंत माने यांनी वाळूजच्या जाधव वस्तीला जोडणाऱ्या पुलाबाबत प्रश्न उपस्थित केला होता, परंतु त्या पुलाचं अद्याप काय झालं हेच आपण येथील ग्रामस्थाकडून जाणून घेऊया. त्यांच्या समस्या काय आहेत, त्यांच्या समस्या सुटल्या का नाहीत, येथील विद्यार्थी आणि जे शेतकरी आहेत, नागरिक आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
सोलापूर जिल्ह्यातील वाळूज गावात भोगावती आणि नागझरी नदीचा संगम आहे. या नदीच्या पलीकडे सातशे ते आठशे लोकांची लोकवस्ती आहे. या वस्तीवर जाण्यासाठी पावसाळ्यात पाण्यातून मार्ग काढत जावं लागतं. शासनाकडे या नदीवर पूल बांधण्याची वारंवार मागणी करूनही त्याची पूर्तता केली जात नाही, अशी खंत इथल्या नागरिकांनी व्यक्त केली आहे.
सत्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी बी आमच्या काय पुलाचं कुठं काय नाही. बोर पाडते ती, बघते ती, धरच चेकिंग चालू आहे, मेजरमेंट पाठवलं आहे तिकडं, स विधानसभेला पाठवलं आहे, मुंबईला पाठवलं आहे. असंच काय ना काय ना कारणं ढकली ढकलीत आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे होऊन गेली. आमच्या दोन पिढ्या ह्याच्यातच गेल्या. आणि आम्हाला माल वाहतूक करायची असली, गावात संपर्क साधायचा असला किंवा कोणाला दवाखान्यात न्यायचं असलं तर आम्हाला कमीत कमी पंचवीस किलोमीटरच्या आत तर गावाची सोय नाही. आणि सरकारी दवाखान्यात जायचं म्हणलं तर लहान मुलाला होडीतून किंवा पाळण्यात घालून न्यावं लागतं. आमच्या कुठल्याच सोयी नाहीत या. ही लोकं अशी आश्वासनं देऊन नुसतं आमच्या मतासाठी तेवढ्या मताला तेवढ्या गाड्या पाठवते ती, गाड्या पाठविल्या तेवढ्या एक दिवस केलं आमचं बोळवण की ह्यांचा विषय कट झाला.
शाळेला जाण्यासाठी नदीच्या पाण्यातून जावं लागतं. पावसाळ्यात तर नदीला पाणी असल्यामुळे दोन ते तीन महिने शाळेला जाता येत नाही. काही वेळेस परीक्षेला सुद्धा मुकावं लागतं. यामुळे अभ्यासाचं मोठं नुकसान होत आहे. नदीवर पूल बनला तर मुलांच्या यशाचा पाया भक्कम होईल. त्यामुळे हा पूल बनला तर अनेक विद्यार्थ्यांना क्षितिज झेप घेता येणार आहे.
मी वाळूज गावातून बोलते. आमच्या पाण्यातून खूप आपदा होते. कमरेएवढ्या पाण्यातून जावं लागतं, चिखलातून फार जावं लागतं. नदीला पाणी असल्यामुळे आम्हाला कपडे बदलायची ती सोय होत नाही. आमचे दोन दोन तीन तीन महिने शाळा बुडते.
आम्हाला शाळेला जाता येत नाही. आमच्या नदीवर पूल व्हावा.
मलाच नाही तरी सर्व विद्यार्थ्यांना घरून शाळेत जाण्यासाठी खूप अडचणी येतात. त्यामुळे आमच्या आमच्या परीक्षाही होत नाहीत. काय काय परीक्षा बुडल्या जातात. त्यामुळे आमच्या शिक्षणाला खूप खूप अडचण येते. तसेच शेतकरी, गावातील लोक, स्त्री, म्हातारे माणसे यांची खूप आ आपदा होते. त्यामुळे सरकारने येथे पूल काहीतरी नियोजना कराव्या. तसेच आम आम्ही दहा ते पंधरा मुले येथून दररोज पायी जातो, तरी आम पावसाळ्याच्या दिवसात आमच्या सात ते आठ महिने शाळा बुडली जाते. त्यामुळे स त्यामुळे आमच्या शिक्षणाला खूप अडचणी येतात आणि खूप लांबून शाळेत जाय जावं लागतं. यासाठी काही ना काही नियोजना कराव्या अशी विनंती आहे.
भोगावती आणि नागझरी नद्यांचा संगम असलेल्या नदीतून दररोज दोनशे ते तीनशे लोक ये जा करतात. नदीतून पलीकडे जात असताना अनेकदा काटे ओरखडतात. त्यामुळे पुलाचं काम लवकर करण्यात यावं. वाळूज आणि जाधव वस्तीला जोडणाऱ्या पुलाची मागणी आमच्या आजोबा पंजोबांपासून आहे, परंतु मागणी मान्य होत नाही. त्यामुळे येत्या काळात मोठे आंदोलन छेडणार असल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलंय.
बरीच उपोषणं केली. आमच्या गावाला नागझरी आणि भोगावती या दोन नद्या आहेत. या दोन नद्यातून जाधवस्तीवर जाण्यासाठी मार्गच कसलाही नाही. मी सुशीलकुमार शिंदेपर्यंत, परत पुन्हा पालकमंत्र्यापर्यंत सगळी निवेदनं, कलेक्टरकडे निवेदनं दिलेली आहेत, तरीसुद्धा कुणालाच घाम फुटत नाही. आणि आमचे मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने यांनी तर फक्त वाळूज, बहिरवाडी आणि मनगुली याकडे पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. जाधवस्तीवर जाण्यासाठी शेतकऱ्यांची आणि महिलांची आणि शाळकरी मुलांची एवढी जबरदस्त अडचण आहे. त्या मागणीसाठी वारंवार मीच नव्ह, आमच्या आजोबा पंजोबापासूनची ही जी मागणी आहे ती आज तागायत अपूर्ण झालेली आहे, ती पूर्ण करण्यात यावी, अन्यथा आमच्या संघटनेमार्फत आम्ही फार मोठं आंदोलन छाडण्याची छाडणार आहोत, याची आपण दखल घ्यावी.
या ग्रामस्थांनी सोलापूर जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांना भेटून वारंवार निवेदनं दिली आहेत. आमदार यशवंत माने यांनी हा विषय अधिवेशनात चर्चेला देखील आणला होता, परंतु ही चर्चा फक्त चर्चाच राहिली. सामान्य नागरिक आणि प्रशासनामध्ये प्रशासन समन्वयकाची भूमिका वठवत असतं. मात्र ना प्रशासनाला इथल्या ग्रामस्थांची चिंता दिसतीये ना इथल्या लोकप्रतिनिधींच्या आवाजाला सरकारमध्ये महत्त्व दिलं जातंय. अशा परिस्थितीत ग्रामस्थांसाठी जगण्या मरण्याचा प्रश्न झालेल्या या पुलाकडे आजही ग्रामस्थ आशाळभूत नजरेनं पाहत आहेत.
आमदार यशवंत माने यांनी अधिवेशनात जाधव वस्ती आणि वाळूज गावाला जोडणाऱ्या पुलाबाबत प्रश्न उपस्थित केल्यानंतर आपण येथील जे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी अशी माहिती दिली की पूल सध्या मंजूर झाला आहे, पण त्याला निधी अद्यापर्यंत उपलब्ध झाला नाही. येत्या जे बजेट होणार आहे त्याच्या त्या बजेटमध्ये या पुलाला निधी मंजूर होणार असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येते. परंतु या ग्रामस्थातून अशी चर्चा आहे की हे जे सरकार आहे ते या सरकारचं शेवटचं आ अधिवेशन आहे आणि त्या येत्या बजेटमध्ये कसं निधी मंजूर होईल याबाबत देखील शंका उपस्थित केली जाते. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.